मुख्य कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. जी कुस्ती फार मोठी असते ती महाराष्ट्र केसरीची ओपन गटाची कुस्ती असते. शंभर किलोच्या पुढे एकशे पंचवीस पर्यंत ज्याचं वजन असतंय तो महाराष्ट्र केसरीसाठी लढतो. दुहेरी पटाला सलामीलाच विजय पैलवान लागलेला होता आणि आप्पासाहेब लोमटे पैलवान तो हल्ला धुडकावलेला आणि ब्ल्यूनं एका गुणाची विजयनं कमाई केलेली आहे. कौतुक आहे. धाराशिव जिल्हा निवड चाचणी तेवीस आणि चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस मराठवाड्यामध्ये या जिल्ह्याचं नेतृत्व कोण करणार याचा फैसला सुरू झालेला आहे. उद्याच्या अहिल्यानगरमध्ये दत्तू जगदाळे नवनाथ सावंतला पाचशे रुपये.
मधने सर फिरा तेवढी कुस्ती होतो.
पोलादी मनगट मनगटाला भिडलेले आहेत. पहिल्या हाफचे जवळजवळ दीड मिनिट भूतकाळात जमा झालेले आहेत. या महाराष्ट्राच्या संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीपासून अठ्ठेचाळीस महाराष्ट्र केसरी झालेले आहेत. एकोणीसशे एकसष्टचा पहिला महाराष्ट्र केसरी दिनकर दह्यारी, एकोणीसशे बासष्ट भगवान मोरे, एकोणीसशे त्रेसष्ट अधिवेशन अनिर्णय झालं, चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर, सहासष्ट दीनानाथ सिंह, सदुसष्ट आणि अडुसष्ट चंबा मुतनाळ, एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार मामांनी पहिली गदा या जिल्ह्याला मिळवून दिली. सत्तर आणि एकाहत्तर दादूमामा चौगुले, बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, पंच्याहत्तर रघुनाथ पवार, शहात्तर अनिर्णय झालं, सत्याहत्तर आप्पा कदम.
सुप्रसिद्ध पैलवान भारत डाकवले जिल्हा तालीम संघाचे पदाधिकारी यांनी एक संकल्प केला होता, या वर्षीची चॅम्पियन चषक ज्या तालमीला जास्त मेडल जातील त्या तालमीला द्यायचं ठरवलं होतं. मधने सर,
हा
वा, तर आजच्या स्पर्धेत सतरा गोल्ड मेडल परांडा तालुक्याला मिळाल्यात.
वा, टगरा टाळ्या सर्वांनी.
धाराशिव जिल्ह्याला पाच, धाराशिव तालुक्याला, तुळजापूर तालुक्याला एक, भूम तालुक्याला तीन, वाशी तालुक्याला एक, लोहारा तालुक्याला काहीच नाही, उमरगा तालुक्याला एक. तर सतरा पैकी भैरवनाथ तालीम आणि हनुमान आखाडा पुणे या ठिकाणी सराव करणारी जास्त पोरं या सत्रात बसल्यात.
बरोबर.
तर ती चॅम्पियनशिपची ट्रॉफी भारत डाकोले पैलवान यांच्या वतीने दिली जाणारी ट्रॉफी या वर्षी पुणे हनुमान आखाडा श्री गणेश दांगट वस्तादांचे पट्टे, पण आमचा बालाजी बुरुंगे तिथं कुस्ती कोच म्हणून काम पाहत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेले पट्ट्यांना पट्ट्यांचा आलेख मोठा आहे म्हणून बालाजी बुरुंगे वस्तादांना ती ट्रॉफी दिली जाते आहे. त्यासाठी तुम्ही इथले चार पाहुणे बोलवा आणि तुमच्या हाताने ती ट्रॉफी द्यायची व्यवस्था करा. तुमच्याच हाताने द्या, आता मध्य सरांच्याच हाताने ती ट्रॉफी देऊ.
ही कुस्ती फायनल चालू आहे की आता.
येस, संपल्या बरोबर.
पंच्याहत्तर ला महाराष्ट्र केसरी झाले रघुनाथ पवार, शहात्तर ला हिरामन बनकर, सत्याहत्तर चाळीसगाव अधिवेशन अनिर्णित झालं, अठ्याहत्तर आप्पा कदम, एकोणऐंशी शिवाजी पाचपुते, ऐंशी इस्माईल शेख, एक्क्याऐंशी बापू लोखंडे, ब्याऐंशी संभाजी पाटील आसगावकर, त्र्याऐंशी सरदार कुशल, चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णू जोशीलकर, शहाऐंशी गुलाब बर्डे, सत्याऐंशी तानाजी बनकर, अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, एकोणनव्वद नव्वद आणि एक्क्याण्णव अनिर्णित झालं, ब्याण्णव अप्पालाल शेख, त्र्याण्णव उदयराज यादव, त्यांच्याबरोबर फायनल लढलेले पैलवान इथं बाळूभाऊ पडगम बसलेले, त्यांच्यासाठी टाळ्या करा सर्वांनी. हनुमंतपुरी पैलवान अण्णासाहेब पुरी यांच्यातर्फे कॉमेंट्रीचं कौतुक करून मला शंभर रुपये. तर ब्याण्णव अप्पालाल शेख, त्र्याण्णव उदयराज यादव, चौऱ्याण्णव संजय पाटील, पंच्याण्णव शिवाजी केकान, पंच्याण्णव शिवाजी केकान, शहाण्णव अनिर्णित झालं, सत्त्याण्णव अशोक शिर्के, त्यांच्याबरोबर बाळूभाऊ पडगम लढले, इथं उभारलेले. करा की टाळ्या यांच्यासाठी. या लाल मातीने या महाटात संघर्ष योद्धा पाहिलेला कंडारी गाव ऊसतोड कामगाराचा मुलगा महाटाच्या कुस्ती क्षेत्रात भल्या भल्यांच्या छाताडाव थया थया नाचतो आणि दिग्गज पद पटकावू शकतो. या कंडारीनं परांडा तालुक्यानं पराक्रम केलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव गोरख सराक, नव्याण्णव धनंजय फडतरे, दोन हजार विनोद चौगुले, एक राहुल काळभोर, दोन मुन्नालाल शेख, तीन दत्ता गायकवाड, चार चंद्रहास निमगिरे, पाच सईद चौ, सहा अमोल भोसले, सात आणि आठ चंद्रहार पाटील, नऊ विक्की बनकर, दहा समाधान गोडके, अकरा बारा तेरा नरसी यादव, चौदा पंधरा सोळा विजय चौधरी जे डीवायएसपी आहेत, सोळा सतरा अभिजित खटके, अठरा
जास्त एका गावात जास्त मेडल गेली ती कंडारी गाव ह्या वर्षी.
सर्वाधिक मेडल गेलेलं गाव कंडारे आहे, ज्या कंडारीचा फार मोठा पराक्रम आहे. हनुमंतपुरी बाळूभाऊ त्या गावातली नावं आणि.